आता बातमी Sanjay Raut यांच्याबद्दलची. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा लोकार्पणाला वेळेत न पोहोचल्याने खासदार Sanjay Raut यांच्यावर समिती नाराज झाली आहे आणि समितीने शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाच्या अनावरण प्रसंगी वेळेत न पोहोचल्याने थेट स्मारकाच्या गेटलाच कुलूप लावलेलं आहे. Sanjay Raut वेळेत न पोहोचल्याने समिती त्यांच्यावर नाराज झाली आहे आणि त्यांनी थेट स्मारकाच्या लोकार्पणापूर्वी या गेटलाच कुलूप लावलेलं आहे. आता हे नाराजी नाट्य समोर आलेलं आहे. संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लोकार्पणापूर्वी Sanjay Raut हे वेळेत पोहोचले नाहीत, त्यामुळे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी थेट गेटला कुलूप लावलेलं आहे. राऊत वेळेत पोहोचले नाहीत त्यामुळे समितीतील पदाधिकारी रागावले आणि नाराजी नाट्याचा शेवट हा गेटला कुलूप लावून झालाय.
वतीनं धर्मवीर संभाजी राजेंचा पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा अगदी थाटामाटात या ठिकाणी पार पडलेला आहे. मला या ठिकाणी एक दुःखाचं मन भरून येत आहे की काही जे आपण म्हणतो की आपले राजे शाहू महाराज जे कोल्हापूरचे गादीचे महाराजांचे वंशज म्हणून आपण त्यांना ओळखतो, मात्र त्यांनी कार्यक्रम नियोजित असताना या कार्यक्रमाला पाठ अशासाठी फिरवली की राहुल गांधींचा दौरा होता कोल्हापूरला आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे स्मारकाला लोकार्पण सोहळ्याला ते हजर राहू शकले नाही.
Sanjay Raut हे वेळेत पोहोचले नाहीत, लोकार्पणाच्या पूर्वी पोहोचले नाहीत, त्यामुळे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी गेटला कुलूप लावलाय. स्मारकाच्या गेटला थेट कुलूप लावलेला आहे. Sanjay Raut यांच्यावर पदाधिकारी नाराज झालेले आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाच्या अनावरण प्रसंगी ते येणार होते, मात्र ते वेळेत पोहोचले नाहीत, त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी थेट गेटलाच कुलूप लावलंय.